हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. सुदामजी हातामध्ये काठी, धोतर फाटका आहे, कोपर नाही फाटका आहे आणि ते सुदामजी डोळ्यामध्ये धारा लागलेली आहेत. मायबाप सुदामजीला काटे मोडलेले आहेत. हो, त्या सुदामजीच्या डोळ्यातून धारा निघाल्या. माय एक दिवस त्या ठिकाणी सुदामजी एका झाडाखाली विश्रांतीसाठी झोपले, विश्रांतीसाठी. आणि तेवढ्यामध्ये एक गुराखी भगवान कृष्ण परमात्मा त्या ठिकाणी प्रगट झाले आणि सुदामजीला एकदम जसं काय डोळे उघडल्याबरोबर सुदामजीनं पाहिलं, सुदामजीला घेऊन आपल्या द्वारकेमध्ये आले होते कृष्ण कन्हैया. आणि तिथून कृष्ण कन्हैया आपल्या महालामध्ये निघून गेले. सुदामजीनं उघडले डोळे, पाहिलं तर काय, मी द्वारकेमध्ये आलोय का, नेमकं कुठं आलोय? काही लोकांना विचारायला लागले सुदामजी, का हो ही द्वारका आहे का? ओ खबरदार, ही द्वारका आहे. आमच्या महाराज राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद स्वानंद सुखनिवासी अशा पद्धतीनं बऱ्याच बरेच त्या ठिकाणी पदव्या कृष्ण पर परमात्म्याला लागल्या. ते कृष्ण कन्हैयाला इथं कृष्ण कन्हैया राहतो का म्हटल्याबरोबर त्यांनी सुदामजीला नाही ना इथे बोलायला लागले, अरे आमच्या राजाला, आमच्या जगाच्या मालकाला, आमच्या कृष्णाला, आमच्या देवाला तुम्ही एकेरी एकेरी बोलतोय. आणि कुठे म्हणल्याबरोबर त्यांनी सांगितलं, ते महाल दिसतोय ना, ते राज ते ते महाल जिथं सजवलेला महाल आहे, ते महाल तो कृष्ण कन्हैया तुमचा देव त्या ठिकाणी आहे. सुदामजी गेले आणि त्या द्वारपाळामध्ये गेल्याच्या नंतर तिथं सा विचारतात, ए ऐका ना हो, इथं माझा मित्र, माझा प्रिय सखा, लहानपणीचा प्रिय सखा मित्र कृष्ण आहे का इथं? इथेच आहे ना? ते द्वारपाळाने बाबा आहे म्हटले असेल का? नाही नाही. ए खबरदार, आमच्या राजाला एकेरी भाषेनं बोलतोस, जा ना एकदा सांगा ना हो देवाला, तुझा मित्र आलाय म्हणून सांगा, एवढंच म्हणा. ते द्वारपाळ गेले इजूदादा आणि कृष्णाला सांगायला लागले. द्वारपाळ काय म्हणतात बघा.
देखो देखो ये गरीबी, ये गरीबी का हाल, कृष्ण के दर पे विश्वास लेके आया हूँ।
वा
मेरे बचपन का यार है मेरा श्याम, यही सोच कर मैं आस करके आया हूँ।
वा वा वा.
द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब गया है।
श्री राधे।
भटकते भटकते न जाने कहाँ से, भटकते भटकते न जाने कहाँ से, मिलने सखा से करीब आ गया है। सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन।
लगाया गले से सुदामा को मोहन हो, लगाया गले से सुदामा को मोहन।
सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन।
लगाया गले से सुदामा को मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन। रुक्मिणी को बहुत ही अचंबा हुआ, रुक्मिणी को बहुत ही अचंबा, मेहमान के साथ अजीब गया है, तुम्हारे में करीब आ गया है। अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, इधर पे सुदामा गरीब आ गया है,
इधर पे सुदामा गरीब आ गया है।
सुदामजी त्या द्वारपाळांना म्हटले, जा कृष्णाला माझ्या मित्राला सांगा की हे द्वारपाळांनो, अरे द्वारपालो उस कन्हैया से कही दो कि दरबे सुदामा गरीब आ गया है. जा सांगा कृष्णाला, कन्हैयाला, तुमच्या देवाला, तुमच्या राजाला तुमचा मित्र जुना आलाय म्हणून. भटकते भटकते ना जाने कहा से, कृष्ण कन्हैयाला जाऊन सांगा. हो, भटकत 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 शोधत शोधत सुदामजी तुमचा सखा प्रिय मित्र बालपणीचा तुम्हाला भेटायला आलाय म्हणून. मायबाप ऐकल्या बरोबर कृष्ण कन्हैयाने आपल्या राज्यमालावरून गादीवरून त्या ठिकाणी उडी मारली आणि धावत पळत कृष्ण कन्हैया सुदामजीच्या दिशेने धावत आहे मित्राच्या. काय म्हणतात? सुन के ही दौडे चले आए मोहन, गले से लगाया सुदामा को मोहन. कृष्ण कन्हैयाने सुदामाला काही अवतार पगला नाही, काही नाही बाबा, तर कृष्णाला कृष्णाने सुदामाला गळ्याला गळ्याला मिठी मारली. बाबा खोटं बोलत नाही, उदाहरण सांगू. अहो असा मित्र जीवनात पाहिजे. राजा जरी झाला ना तरी त्या राजाने सामान्य एखादा मित्र जर पंक्चर जोडीत असेल ना, त्या मित्राला गळ्याला गळ्याला मिठी मारली पाहिजे बाबा. एखादा इंजिनियर झाला असेल पण हे मित्र ना मित्र राहिले नाही, मित्र मित्र राहिले नाही. बाबा एक दिवसाचा प्रसंग सांगू. फार मोठा मित्र झाला हो, फार मोठा इंजिनियर झाला, डॉक्टर झाला, कलेक्टर झाला. तो मित्र विजूदादा गावामध्ये आला आणि आपल्या मित्राच्या जवळ बघितलं, तो लहानपणीचा मित्र पंक्चर जोडत आहे.
गाडीची. त्याने बघितलं, अरे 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 अरे, किती खालच्या पातळीचं काम करतो माझा मित्र. त्या पंक्चर जोडणाऱ्या मित्राने त्याला आवाज दिला, गळ्याला गळ्या मिठी मारायला जाणार, त्यानं मारली असेल का मिठी? नाही. अहो बघितलं परमेश्वर दादा आणि न पाहिल्यासारखं केलं, तो पुढं निघून गेला. हे मित्र असतात आताची. जगाचा मालक कृष्ण कन्हैया, त्या सुदामजीचा अवतार, त्या सुदामजीचं त्या ठिकाणी काही बघितलं नाही महाराज. आणि सुदामजीला प्रिय सखा, लहानपणीचा बालमित्र आलाय म्हणून गळ्याला गळ्या मिठी मारली बघा. गले से लगाया सुदामा को मोहन. परमेश्वर दादा, खरंच माझं भाग्य म्हणावं लागेल तुमच्यासारखे मित्र मला मिळाले. हा अंकुश दादा, विजू दादा, वैभव दादा, खरंच आयुष्यामध्ये असे मित्र बाबा कमवा खरंच. हो, मेल्याबरोबर त्या मित्राचा सुद्धा त्या ठिकाणी डोळ्यातून आसरू निघाले पाहिजे हो. हा, असे मित्र कमवले पाहिजे. काय लागतं मित्राला हो, काय लागतं? दहा पाच रुपये खर्च केला तर मित्रही खुश होतात. दहा पाच रुपयाने मित्र मोडतात बाबा, मित्र तोडतात. म्हणून विचार कधी करू नये जीवनामध्ये दहा पाच रुपयाचा, मित्रासाठी नाही तर कुणासाठी करायचं? हा हा परमेश्वर दादा बरोबर बोलतोय की? हा, त्या सुदामाला गळ्याला गळ्याला मिठी मारली आणि आपल्या राज्यगादीवर आसनावर बसवलं बाबा. जगाचा मालक कृष्ण कन्हैया, त्याच्या पत्न्या त्याच्या बायका पाहायला लागल्या, अरे देव काय करत आहे, काय अव त्या अवतार पाहिला सुदामजीचा, फाटकं धोतर, फाटकं उपरणं, आंघोळ केली असेल का नाही? जगाच्या आपल्या पतीनं या व्यक्तीला आसनावर बसवलं, कोण असल कोण असल? त्यावेळेला कृष्ण कन्हैयाने सुदामजीचे पाय धुतले बाबा, पाय धुतले, पायाला काटे मोडले होते, छिद्र पडले होते. जसं एखाद्या भिंतीमध्ये, जशा एखाद्या पाटीमध्ये खिळे टोचावे त्या पद्धतीनं एवढाले मोठाले भोकड पडले होते सुदामजीच्या पायाला बाबा, खिळखिळ झाले होते पाय. कृष्ण कन्हैयाने सुदामजीचे पाय धुतले बाबा आणि पाय धुवून ते पाणी तीर्थ म्हणून स्वतः प्राशन केलं. हो, जगाचा मालक, याला म्हणतात देव, याला म्हणतात कृष्ण कन्हैया, याला म्हणतात भगवान. भक्ताचे पाय धुवून पितो. किती किती भाग्यवान असेल ते सुदामजी, किती भाग्यवान असेल ती सुशीला. हो, ज्याच्या पतीचा मित्र एवढा मोठा द्वारकेचा राजा देव, त्या देवाने सुदामजीचे पाय धुतलेले पाणी तीर्थ म्हणून पिलं. बाबा तीर्थ म्हणून पाणी पिलं हो, तीर्थ म्हणून. आणि सुदामजीला कृष्णाने आता संभा संवाद चालू आहे त्यांचा, आणि आपल्या पत्नीला सांगितलं याजवळ. कृष्णाने सुदामजीला विचारलं, सुदामजी लई दिवसापासून भेट झाली, कसं येणं कसं येणं केलं, बऱ्याच दिवसानंतर तुला मित्र दिसला, किती दिवसानंतर आला रे सुदामा, लग्न गिग्न केलं का नाही? सुदामजी म्हटले हो लग्न केलं ना, मी केलं लग्न. आता याला माहिती नसेल का या कृष्णाला? आता कृष्णाने कृष्णाला विचारलं सुदामजीनं, कृष्णा अरे तुझं लग्न झालं का नाही? कृष्ण म्हटला हो झालं ना. रुक्मिणी आईसाहेबाला समोर बोलवलं, रुक्मिणी आईसाहेबाची ओळख करून दिली आणि कृष्ण कन्हैयाने रुक्मिणी आईसाहेबाला घेऊन सुदामजीचे पाय दाबत आहेत. बाबा पाय दाबत आहेत, पाय दाबत आहेत. रुक्मिणी आईसाहेबाला ते तीर्थ पियाला दिलं. देवा घाई गडबडीमध्ये लग्न झालं, देवा ऐका ना म्हणे, रुक्मिणी आईसोबासोबत तुमचा विवाह झाला. कृष्णा आपलं सुदामजी ऐका, एकच लग्न नाही तर अशा आठ पत्न्या, त्या आठ पत्न्याचा आधी त्या ठिकाणी कृष्णाने ओळख करून दिली आठ पत्न्याची. जवळ आल्या पत्न्या, एक एक पत्नी जवळ आली, आठ पत्न्यांना आशीर्वाद दिला. पुन्हा सुदामजीनं देवाच्या पत्न्या, जगाच्या मालकाच्या आशीर्वादाची काय गरज आहे? भक्ताचा आशीर्वाद देवाला लागतो. हो, जर जगामध्ये भक्तच नसेल ना तर देवाला किंमत नाही. म्हणून देव भक्ताचा आदर करतो, देव भक्ताला आपल्या हृदयामध्ये साठवतो, देव भक्ताला आपल्या मस्तकावर धारण करतो, देव भक्ताला आपल्या मिठीमध्ये धारण करतो. हा, ते भक्त आहेत, ते भक्त आहेत. हा, सुदामजीला म्हटले हे माझ्या आठ पत्नी आहेत. सुदामजी म्हटले कृष्णा आठ लग्न केलेस का रे? अरे या कलियुगामध्ये या मुलांना एक लग्न विवाह होईना चलाय, हा एक विवाह होत नाही धड, आणि तू जर आठ लग्न केलेस. कृष्णा आठ विवाह नाही, ऐका सुदामजी, हे आठच आहेत, अजून भरपूर विवाह केलेले आहेत, अजून भर आणखी भरपूर पत्नी आहेत. सर्व पत्न्यांना बोलवलं, सुदामजी आशीर्वाद देऊ लागले, आशीर्वाद देऊ लागले. सौभाग्यवती भाऊ, सौभाग्यवती भाऊ. हात गळून आला. सोळा हजार एकशे आठ पत्न्या लाईनीनं सुदामजीचा हात गळून आला आणि सुदामजी म्हटले, कृष्णा इकडे, या सगळ्या पत्न्या तुझ्या इकडे बाजूला ठेव, हे बघ तुलाच मी आशीर्वाद देतो. हा, आणि सुदामजींना आशीर्वाद दिला. कोणाला? देवाला. हा, भक्ताने आशीर्वाद देवाला दिला. हो, देव भक्तामध्ये किती ताकद आहे बाबा, किती ताकद आहे हो भक्तामध्ये. नामदेव राय देवाजवळ होते, देव नामदेव नामदेवाबरोबर जेवत होते, देव नामदेवाबरोबर बोलत होते, देव नामदेवाबरोबर खेळायचे, देव नामदेवा नामदेवाबरोबर झोपायचे बाबा, संभाषण करायचे. पण नामदेवाला त्या देवाची किंमत कळाली नव्हती. त्यांना संतांची संगती करावी लागली आणि तेव्हा देवा देवाची किंमत कळाली. भक्त त्याला म्हणतात, सुदामजी सारखा भक्त. बाबा ऐका ना हो, सुदामजीनं देवाला आशीर्वाद दिला. हा, हे भक्त आहेत, हे भक्ताचं लक्षण आहे. अशी भक्ती केली, अशी भक्ती केली पाहिजे मायबाप. हो, कोण काही जरी म्हटलं ना, का बोल ना, हे लोक, हे जनता दोन तोंडी आहे, काय बोल काही सांगता नाही. चांगलं वागायला गेलं ना, भक्ती करायला गेलो ना तरी हे लोक भक्ती करू देत नाहीत, वाईट वागायला गेलं ना तरी हे लोक वाईट वागू देत नाहीत. हो, वागू देत नाहीत. बाबा, एक व्यक्तीनं एका मुलाने माळ घातली, इतके दिवस झालं हाड फोडले आणि आता निघाला देव देव कराय. अरे घालू दे ना, करू दे ना देव देव, चांगलं आहे ना. याला आता इतके दिवस कळालं नव्हतं, आता तरी कळालं ना याला. पण आपण नाही, दोन तोंडाने दोन तोंडी असतो आपण. चांगलंही आपल्याला बरं वाटत नाही आणि वाईटही बरं वाटत नाही. हा, ऐका ना, एक वडील आणि एक मुलगा एका घोड्याला घेऊन त्या ठिकाणी गाढवाला घेऊन जात होते. <clears throat> ऐका ना म्हणे, काही लोक म्हटले, अरे अरे खुशाल बापाला पायानं चालवतो म्हणे हा, अरे काय बाप म्हणाव का याला, याला का मुलगा म्हणाव का? त्या मुलाने पुढे जाऊन ठरवलं, बापाला म्हणला, बाबा तुम्ही वरी बसा. ते वरी बसले. पुढे गेले, पुढे काही लोक म्हणले, खुशाल बाप एवढा मोठा आणि लेकाला पायानं चालवतो. तो बाप उतरला, मुलाला वर बसवलं. पुढे गेले, अरे खुशाल बाप त्या ठिकाणी घोड्यावर बसतो आणि मुलाला खाली पायानं चालवतो. अरे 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 बाबा, मुलं ऐक ना म्हणे, अरे दोन तोंडी दुनिया आहे, आपणही घोड्यावर बसलो तरी आपल्याला बसू देत नाही, मुलाला बसलं तरी मुलाला बसू देत नाही आणि बापाला बसू नाही. एक काम कर, आपण दोघं जण या घोड्यालाच खांद्यावर घेऊ.
माय दोन तोंडी दोन्ही आहे हो. चांगले यायला बरं वाटत नाही आणि हा चांगलं तर खरंच कसंच बरं वाटत नाही हो, कसंच बरं वाटत नाही. हे सुदामजी हे चरित्र, सुदामजीचं चरित्र फार सिद्धांत या या चरित्रातून मिळतात बरं का, फार सिद्धांत घेण्यासारखे आहेत. सुदामजी आशीर्वाद दिला, आता देवा मला खूप वेळ झाला, आता जावं लागल, सुशीला माझी वाट बघत असेल, माझे तहानलेले भुकेलेले लेकरं माझी वाट बघत असतील हो देवा, मला जाऊ द्या ना, जाऊ द्या जाऊ द्या. त्यावेळेला कृष्णाने सुदामजीला वाट लावलं बाबा. आणि पाहिलं सुदामजीला जाता जाता देवाने सांगितलं, देवा कृष्ण सुदामा अरे तू आलास पण माझ्यासाठी काही घेऊन आलास का नाही? सुदामजीनं ते उपरण्यामध्ये बांधलेले पोहे देवाला खायला दिले बाबा. किती दिवसाचे पोहे होते, त्या पोह्याला जाळं आलं होतं, जाळं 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 लागलं होतं. ते पोहे देवाने जगाच्या मालकाने कृष्णाने खाले आणि सुदामजी निघाले आपल्या सुदामपुरीच्या दिशेने. एकदम जसं डोळे उघडून पाहिल्याबरोबर सुदामपुरीमध्ये सुदामदेव पोहोचले बाबा. सोन्याने सुवर्णाने दागिन्याने अशी जसा प्रकाश पडतो त्याप्रमाणे सर्व सुदामपुरी सोन्याची अशी सुवर्णाची झाली हो. पाहिलं तर काय, सुदामजीला लक्षात आलं, मी दुसऱ्या गावात तर आलो नसेल ना, हा दुसऱ्या कोण्या गावामध्ये तर आलो नसेल, हे सुदामपुरी नाही आपली. काही लोकांना विचारलं, काय सुदामजी अहो तुमच्याच गावात आलेत आणि गावात येऊन ते येऊन तुम्ही गावाचं नाव विचारता, हे गाव कोणतं आहे? सुदामजी घरी जातात तर पाहिलं सुशीला हो एखादी रंभा जशी नटून बसून नटून बसलेली आहे त्या रंभेसारखं हो शृंगार केलेला आहे त्या सुशीलानं. हो लेकरं फार आनंदामध्ये नाचू लागली, उड्या मारू लागले. सुशीलेनं पाहिलं खिडकीतून, हो पती आलेली आहेत महाराज. त्या सुशीलेनं पंचामृत त्या ठिकाणी पंचा पंचरत्नाचं ताट केलेलं आहे जेवायला सुदामजीला. एवढे स्वीट आटम, एवढे आटम कधी मी खाले नाही, आज मला खायला मिळाले का? भक्तीमुळे. भक्ती केल्यामुळे देवाने आशीर्वाद दिला. जे काही कपाळावरती रेषा होती ती रेषा त्या ठिकाणी कृष्ण परमात्म्याने मिटवली आणि सुदामजीला लंका आपलं सुदामपुरी सोन्याची सुवर्णाची त्या ठिकाणी सुदामपुरी दिली. सुदामजी तेवढे नाही बरं का सुवर्णाचे, सगळी सुदामपुरी सोन्याची केली. बघा हे देवाने दिलेलं फळ आहे. बघा बाय बाप, हे सुदाम चरित्र शिकवतं, एक प्रमाण सांगितलं जातं. हो सुदामा ब्राह्मण दुःख दरिद्री पिढीला मुष्टीभर पोहे घेऊनी त्याचे भेटी लागी गेला, शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला. हा व वासुदेव आहे ना, हा त्या वासुदेवामध्ये सांगितलं जातं बघा.
सुदामजीला सोन्याचा गाव दिलं सुदामपुरी. अशा पद्धतीनं सुदाम चरित्र सांगितलं मायबाप. आणि याच ठिकाणी राजा परीक्षिताला शुकाचार्य महाराज सांगतात, राजा अरे कथा किती गोड ऐकत आहेस रे तू. पाहता पाहता सात दिवस, सातवा दिवस निघालेला आहे. ऐका ना दादा, परीक्षितीचा त्या ठिकाणी प्रसंग सांगायच्या आधी मी थोडंसं माऊलीचं समाधी सोहळ्यानिमित्तानं, आता आज समाधी सोहळा आहे ना, हा थोडंसं, हा उद्या आहे का, हा थोडंसं वर्णन करतो आणि सरळ परीक्षितीचं चरित्र सांगतो. ऐका ना दादा, तो दिवस जगाचा मालक पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा अलंकापुरीला आला.